तर मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अद्वैत आता घरामध्ये येऊन बसलेला असतो. आता अद्वैतला कलाची खूप आठवण येत असते, तर कलासुद्धा इकडे आपल्या माहेरी असते. तर आता इकडे अद्वैत हा ते बसलेला असतो, तर कलाही आपल्या मनाशी बोलते की अद्वैतला एका पायावरती नाही मी इकडे बोलावलं तर नावाची कला नाही. आता अद्वैत येणार म्हणजे येणारच. पण कलाही आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये दिनकरराव जवळ असतात. दिनकरराव बोलतात की काय ग कला, जावई बापू येणार आहे का इकडे? तर कला हो असं बोलते. त्यानंतर इकडे अद्वैत आता ही बॅग घेतो, पायऱ्या उतरत खाली येतो. त्याच वेळेस आता सरोज अद्वैतला विचारते की काय अद्वैत, कुठे चालला आहेस तू? त्यावर आता अद्वैत नेमकं आपल्या आईला बोलतो की आई, अगं आई, मला एका ठिकाणी खूप अर्जंटमध्ये जायचं आहे, तिकडून आलं की मी तुला सांगतो नेमकं मला कुठे जायचं आहे ते. असं पण इकडे आता अद्वैत आपल्या आईला बोलतो आणि घाई घाई ती बॅग हातामध्ये घेऊन इकडे घराबाहेर पडतो. अद्वैत आता असं घाईघाई गेलेला बघून ही सरोज विचार करू लागते की नेमकं हा कुठे गेला असेल. तेवढ्यात रोहिणी लगेच बोलते की अगं तो तिच्या माहेरी गेला असेल, कारण कला ही तिच्या माहेरी गेलेली आहे, तिच्या आईची तब्येत थोडी बरी नाही आहे असं काहीतरी कारण तिने आबांना सांगितलंय आणि आता ती बॅग न घेता घरातून गेली होती आणि हा सुद्धा तिचीच बॅग घेऊन आता तिच्या माहेरी गेलाय वाटतं, असं पण इकडे ही सरोजला रोहिणी सांगते. मला तर वाटतं की ती मुद्दामूनच ती बॅग घेऊन गेलेली नाहीये आणि अद्वैतला तिने पाठीमागून बोलावलंय असं पण ही रोहिणी सरोजला बोलते. त्यानंतर रोहिणी आपल्या मनाशी बोलते की सरोज, तुझं तुझ्या मुलावर किती लक्ष आहे हे मला माहीत नाही, परंतु माझं तुझ्या मुलावर चांगलंच बारकाईने लक्ष आहे बरं का, असं पण रोहिणी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की राहुल हा फोनवर बोलत असतो आणि तिथे नैना आलेली असते. आता राहुल हा एका लेडीजबरोबर बोललेला असल्याचं ह्या नैनाच्या लक्षात येतं. तर आता नैना लगेच आता रूममध्ये जाते. नैना ही आता आपल्या मनाशी बोलते की नेमकं हा कुणाशी बोलतोय. त्यानंतर आता इकडे राहुल आता नैनाला बघतो आणि राहुल ह्या त्याच्या फ्रेंडला बोलतो की आज रात्री आपण भेटूयात, रूम बुक करूयात, किती दिवस झाले आपल्याला भेटून, असं पण इकडे हा राहुल फोनवर बोलत असतो आणि नैना ही ऐकत असते. त्यावेळेस इकडे हा राहुल बोलतो की माझी बायको माहेरी गेलेली आहे आणि त्यामुळे तुझी आठवण आली आहे, असं काही गैरसमज करून घेऊ नकोस, मला तुझी रोजच आठवण येते. आपण मस्तपैकी रूम बुक करू आणि छानही गप्पा मारू आणि मस्त एन्जॉय करू, असं पण इकडे हा राहुल फोनवर बोलत असताना इकडे नैना तर सर्व काही फोनवरील बोलणं ऐकत असते. आता नैना ही रूममध्ये साफसफाई करण्याचं काम करत असते. तेवढ्यामध्ये आता राहुल आता समोरच असतो, तर नैना लगेच राहुलचा हात पकडते. वेळेस आता हा राहुल लगेच या समोरच्या त्याच्या मैत्रिणीला बोलतो की मी तुझ्याशी खाली जाऊन बोलतो, असं म्हणत आता राहुल इकडे खाली येतो. तर नैनाही आपल्या मनाशी बोलते की हा काय चालू आहे ह्या राहुलचं नाटक, हा बोलतोय त्याप्रमाणे जर आज रात्री बाहेर जाणार असेल ना तर मी काय करू, मी याला बाहेर जाऊन देऊ शकत नाही, मला काहीतरी करायला हवं, असं पण इकडे ही नैना आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अद्वैत आता इकडे कलाच्या माहेरी तिची बॅग घेऊन आलेला असतो. तर आता इकडे कला ही त्याला पिण्यासाठी पाणी देते. तर अद्वैत बोलतो की काय मग. तेवढ्यामध्ये दिनकरराव बोलतात की अगं कला, असं काय बोलतेस तू, जावई बापू हे देवासमान आहे आणि तू त्यांना असं नावं ठेवतेस, असं पण इकडे हे दिनकरराव कलाला सांगतात. काजू जवळ उभी असते, काजू थोडीशी हसत असते. त्यानंतर आता इकडे दिनकरराव बोलतात की अगं काही गोळ्या लिहून दिलेल्या आहेत ना आईला, त्या गोळ्या आणून दे, असं पण काजूला दिनकरराव बोलतात. तर काजू ठीक आहे असे बोलते. त्यानंतर इकडे अद्वैत हातामध्ये बॅग घेतो आणि कलासमोर धरतो. तर कला बोलते की असं काय उपकार केल्यासारखं बोलतोय, दे ठेवून खाली ती बॅग. तर अद्वैत बोलतो की केलेच उपकार, मग त्यामुळेच दाखवतो ना बॅग. अगं माझं डोकं दुखायला लागलेलं आहे, ऑफिसमधून घरी आलो आणि लगेच तुझा फोन आला, तू मला thank you म्हणायला पाहिजे, माझी तशी इच्छा आहे, असे पण अद्वैत आता कलाला बोलतो. आता इकडे कला अद्वैतला बोलते की जायचं आहे का चांदेकर, तर तू जाऊ शकतोस, आता मी कॉफी बनवणार आहे आणि घरातील सर्वांना प्यायला देणार आहे, जायचं असेल तर जा, पण हळूच जा, असं पण कला अद्वैतला बोलते आणि किचनमध्ये जाते. त्यानंतर काजू बोलतात की तायडे कॉफी बनवणार आहेस का, माझ्यासाठी दोन कप आण बरं का. तर इकडे अद्वैत जवळच बसलेला असतो. तेव्हा आता इकडे कला बोलते की बाबा तुम्हाला प्यायची का, तर इकडे बाबा हो असं बोलतात. आता इकडे दिनकरराव ह्या अद्वैतशी बोलत बसलेले असतात. त्यानंतर आता इकडे कला ही कॉफी घेऊन येते आणि कॉफी ह्या काजूला पण देते आणि आपल्या बाबांना पण देते, परंतु अद्वैतला काही कॉफी कला देत नसते. तर आता अद्वैत ह्या कलाकडे बघतो. तर इकडे कला बोलते की चांदेकर असं काय बघतोस माझ्याकडे. दिनकरराव बोलतात की अगं कॉफी दे त्यांची. तर आता इकडे ही कला बोलते की त्यांना नाही प्यायची बाबा कॉफी, एकदा कॉफी प्या आणि कशी झाली सांगा बरं. तर दिनकरराव लगेच कॉफी पितात आणि बोलतात की वा, एकच नंबर बनवली कला तू कॉफी. तर काजू लगेच बोलते की आपली तायडी ना एकच नंबर कॉफी बनवते बरं का. तेवढ्यामध्ये आता दिनकरराव बोलतात की जा अद्वैत रावांना कॉफी घेऊन ये. तर अद्वैत आता या कलाकडे बघतो. तर कला बोलते की बाबा त्याला कॉफी प्यायचीच नाहीये, तुम्ही कशाला जबरदस्ती करताय. आता तर अद्वैतला कॉफी प्यायची असते, परंतु कला ही जाणून बुजून बोलत असते. आता कला ही किचनमध्ये जाते आणि एक कॉफीचा कप आपल्या हातात घेऊन येते. दिनकरराव बोलतात की दे अद्वैत रावांना ती कॉफी. तर कला बोलते की नाही बाबा, आता एकच कप कॉफी शिल्लक राहिलेली आहे आणि ती पण मला प्यायची आहे, असं पण आता इकडे कला ही या आपल्या बाबांना बोलते. तर अद्वैत आता कलाकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे दिनकरराव बोलतात की कला, तुझा काय उद्धटपणा सुरू आहे तो बंद कर, त्यांना कॉफी दे, तुला पुन्हा बनव आणि पे, असं पण दिनकरराव या कलाला बोलतात. तर आता इकडे कला बोलते की चांदेकर मला थोडी जागा देतोस का, मला इथे बसून कॉफी प्यायची आहे. तर आता इकडे कला ही अद्वैतजवळ बसते आणि छान प्रकारे ती कॉफी पिऊ लागते. दिनकरराव बघत असतात. दिनकरराव बोलतात की अगं कला, तुला काही सांगितलेलं समजतंच का? तेवढ्यामध्ये अद्वैत लगेच बोलतो की अहो बघा, स्वतःच्या बापाचंच ही मुलगी जर ऐकत नाही तर माझं कधी ऐकणार हो, असं पण अद्वैत आता ह्या दिनकररावांना बोलतो. त्यानंतर इकडे कला बोलते की बाबा आई तुम्हाला आतमध्ये बोलावते जा. तर इकडे आता बाबा बोलतात की त्यांना कॉफी करून दे. तर इकडे कला हो असं बोलते आणि कला आता लगेच ती कॉफी पिऊ लागते. अद्वैत लगेच कलाच्या तोंडाचा तो कॉफीचा कप घेतो आणि बोलतो की मी तुला कॉफी पिऊन देणार नाहीये, तू मला कॉफी देत नाही तर तुला पण देणार नाही, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो आणि तो कप घेऊन लांब जात असतो. तर कलाही त्याच्या पाठीमागे जाते. त्यानंतर आता इकडे अद्वैत ती कॉफी पिऊ लागतो आणि खूप खुश होतो. इकडे कलाही आपल्या मनाशी बोलते की अरे माझी उष्टी कॉफी होती ती, परंतु इकडे अद्वैतला ती कॉफी खूप आवडते. अद्वैत ती कॉफी पितच असतो. दुसरीकडे रोहिणी ही रूममध्ये बसलेली असते. तिथे आपली नैना जाते. नैना लगेच मम्मीला असं बोलते. तर रोहिणी बोलते की चल निघ बाहेर आत्ताच्या आत्ता. वर आता इकडे नैना बोलते की प्लीज मॉम, मला तुमच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. आता राहुल एका लेडीजशी फोनवर बोलत होता, तो कोणत्या तरी मुलीला भेटायला जाणार आहे, त्याला सांगा ना प्लीज काहीतरी, त्याला थांबवा ना, असं पण इकडे ही नैना या रोहिणीला बोलते. तर रोहिणी बोलते की जाऊ दे, तो त्याचा मॅटर आहे, तो बघून घेईल, मला कशाला सांगतेस. तर नैना बोलते की अहो तुमचा मुलगा अपरात्री असा बाहेर कुठे जातोस तरी तुम्हाला काहीच वाटत नाही. त्यावेळेस इकडे रोहिणी बोलते की आता तू तुझे जे काही कर्म केलेलं आहे ना त्याची फळे भोग, बाकी मला तुला काही सांगायचं नाही, असं पण इकडे रोहिणी ही या नैनाला बोलते. इकडे रोहिणी ही या नैनाला बोलते की जा माझ्या रूममधून आणि आली आहेस तर माझ्या सर्व काही साड्या ह्या इस्त्री करून ठेव, ओके करशील ना, असं म्हणत रोहिणी ही लगलगच या रूममधून निघून जाते. इकडे असं बघायला मिळतं की आता सरोज ही इकडे बाहेर असते. सरोज जेव्हा बाहेर असते त्यावेळेस आता सरोजला ह्या अद्वैत नेमकं कुठे गेलाय बॅग घेऊन हेच काही समजत नसतं. तेवढ्यामध्ये आता ही सरोज ही अंजूला आवाज देते. तर अंजू बोलते की मॅडम मला तुमच्याकडेच यायचं होतं, अहो आज रात्री भाजी नेमकं काय बनवू, असं अंजू या सरोजला विचारते. अहो नेहमी कलाताईच भाजी बनवतात त्यामुळे मला विचारायचा प्रश्नच पडला नाही, असं पण इकडे ही अंजू आता या सरोजला बोलते. इथून पुढे सर्वांच्या आवडीनिवडी तर तुला माहीतच आहे, त्यामुळे मग तू जसं सर्वांना आवडेल तसंच अगदी करायचं, असं पण इकडे सरोज आता ह्या अंजूला बोलते. त्यानंतर आता इकडे ही रोहिणी लगेच बोलते की एक ठिणगी टाकली की वनवा पेटला, आता बघा काय होतं ते, असं पण इकडे ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता सरोजचा फोन या अद्वैतला येतो. आता अद्वैत फोन उचलतो तर सरोज खूप भडकलेली असते. सरोज बोलते की तुला किती वेळा कॉल करू मी, काय गरज आहे तुला एवढ्या वेळा कॉल करायची, तू कुठे गेला नेमकं, असं पण सरोज आता अद्वैतला बोलते.
आता फोन ठेवल्यानंतर इकडे नैना तिथे येते. नैना सरोजला विचारते की काही झालं का? तर सरोज बोलते की अगं तू आणि तुझी बहीण तुम्ही दोघींनी मिळून धिंगाणा घातलाय पूर्ण, काय करायचं आम्ही, असं पण इकडे सरोज या नैनाला बोलते. तर आबा समोर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता नैना ही खाली बघते. तर आता इकडे ही सरोज बोलते की जा तुझी तुझी कामं करून घे. त्यावेळेस इकडे हिना आपल्या मनाशी बोलते की म्हातारा पण इथेच बसलाय, आता काहीतरी करायलाच हवं, असं पण इकडे नैना ही आपल्या मनाशी बोलते आणि लगेच अंजूला आवाज देते. अंजूला लगेच बोलते की आता सर्व मला करायचं आहे, घरातली कामे सर्व मीच करणार आहे, अजून किती काय काय करावं लागेल कोणास ठाऊक, असं पण ही अंजू आपल्या मनाशी बोलते. अद्वैत या संगीता ताईला विचारतो की मिसेस खरे तुम्ही एवढं टेन्शन काय घेतलं? तर संगीताबाई बोलतात की नाही नाही मी काही टेन्शन नाही घेतलं, असंच झालं. तर आता संगीता ताईला अद्वैत लगेच बोलतो की थोडी काळजी घेत जा जीवाची. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की मला एक म्हणायचं, अहो तुम्ही असं टेन्शन घेता नका, टेन्शन घेऊ, मी आहे, काही नाही होणार, असं पण अद्वैत आता ह्या आपल्या संगीता ताईंना बोलतो. नंतर राहुल आता बाहेर निघतो. तर नैना समोर येते. नैना बोलते की राहुल कुठे चाललास तू? तर राहुल बोलतो की तुला काय करायचं, मी कुठे जाईल, मी माझा मालक, असं पण इकडे राहुल या नैनाला बोलतो. अद्वैत दिनकररावांना सांगतो की काही जर लागलं तर मला कॉल करा, काळजी घ्या खरे ताईंची. तेवढ्यामध्ये आता अद्वैतचा मोबाईल समोर टेबलवरतीच राहिलेला असतो. त्यावेळेस आता एक पटकन त्या मोबाईलच्या जवळ जाऊन बसते. तर इकडे अद्वैत आता या दिनकररावांना नमस्कार करतो आणि तेथून घरातून बाहेर पडतो. आता कला त्या मोबाईलकडे बघत राहते आणि बोलते की आया चांदेकर तर फोन इथेच विसरून गेला, मी पटकन त्याला मोबाईल देऊन येते, असं म्हणत आता कला तो मोबाईल आपल्या हातात घेते आणि बाहेर मोबाईल देण्यासाठी येते. त्यावेळेस इकडे कला ही या चांदेकरला चांदेकर चांदेकर असा आवाज देते. त्यावेळेस इकडे अद्वैत बोलतो की काय गं? तर कला बोलते की तुझी एक वस्तू राहिली आहे, तू नीट बोलला तरच देईल मी तुला ती वस्तू, असं पण कला या अद्वैतला बोलते. त्यावेळेस आता ही कला बोलते की अरे तुझा हा फोन विसरलास, कसा विसरलास तू, तर विसरभोळा नाही ना, बघ हा फोन तुझा राहिलाय, असं पण कला ही अद्वैतला बोलते. तर अद्वैत लगेच बोलतो की माझ्याशी तू चॅलेंज करू नको. त्यानंतर अद्वैत आता कलाच्या हातातील मोबाईल हिसकावून घेतो आणि पळत जातो. तर आता इकडे कला बोलते की पडशील हळूच जा. त्यानंतर अद्वैत तेथून जातो. इकडे तर सरोज फार टेन्शनमध्ये आलेली असते, कारण अद्वैत नेमकं बॅग घेऊन कुठे गेला, सरोज हे विचार करू लागते. तेवढ्यामध्ये रोहिणी आता तिच्याजवळ असते. रोहिणी बोलते की तू कशाला काळजी करतेस? तर आता इकडे सरोज लगेच बोलते की मला माहीत आहे तो तिच्या माहेरीच गेलाय, एकदा तिकडला झाला की तिकडलाच होतोय, असं पण सरोज या रोहिणीला बोलते. त्यानंतर आता इकडे कला या अद्वैतला पुन्हा आवाज देते आणि बोलते की अद्वैत बाय बाय कर ना. तर इकडे अद्वैत बाय बाय करतो.
त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अद्वैत हा या कलाला घरी आल्यावर व्हिडिओ कॉल करतो. आता व्हिडिओ कॉल केल्यामुळे आता ही कला बोलते की आता काय चाललंय, अरे चारच दिवस तुझं राज्य आहे, उद्या आता मी येणार आहे तिकडे, असे पण कला ह्या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता कलाला काही करमत नसतं. कला ही सारखी सारखी अद्वैतला कॉल करत असते आणि तेवढ्यामध्ये आता अद्वैत व सरोज दोघे गाडीमध्ये बसून चाललेले असतात आणि ह्या कलाचा मोबाईलवर फोन आता अद्वैतच्या येतो. तर आता तो फोन ही सरोज बघते. त्यावेळेस इकडे अद्वैतला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.